नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ मंदिर तुकाई दर्शन, फुरसुंगी, हडपसर येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन राजाभाऊ होले यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी भक्तांनी केले होते. यावेळी स्वामींचे ब्रह्मा, विष्णू, महेश रूप साकारण्यात आले. कलाकार रवींद्र देशपांडे यांनी ही कलाकृती सादर केली. सकाळी 5 ते 7 स्वामी भक्तांची साप्ताहिक वाचन सुरू असलेल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनाचा शेवटचा अध्याय वाचून सांगता झाली. सकाळी 7 ते 8 उत्कर्ष भुजबळ, सिद्धी चाबुकस्वार, शालिनी जाधव यांच्या हस्ते स्वामींचा महारुद्राभिषेक पौराहित्य मोरेश्वर कुलकर्णी यांनी केले. दिवसभर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 7:30 वाजता पुणे मनपा विद्युत पर्यवेक्षक अरुण सानप, निखिल भुतकर, कौस्तुभ माने, दिलीप भामे, ज्ञानेश्वर कामठे, संजय शिंदे या मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आरतीनंतर अनेक भाविकांनी स्वामींचे गुरुपद स्वीकारले. आनंद पाचंगणे यांनी यावेळी विधिवत कार्य केले. सायंकाळी 8 ते 10 महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरात रागिनी जाधव, यामिनी जोगे यांनी रांगोळी, फुलांची सजावट केली होती. विविध मान्यवरांसह स्वामी भक्तांची दिवसभर दर्शनासाठी गर्दी झाली होती. श्री स्वामी समर्थ मंदिर व्यवस्थापन समितीचे प्रवीण होले, अविनाश गोडसे, शादाब मुलानी, भूषण चव्हाण, सतीश भुजबळ, पांडुरंग शेंडे, राजाराम गायकवाड, सलीम मुलानी, सूरज वचकल, ओम घाडगे, प्रसाद होले, आदित्य साबळे, निशांत जगताप, अंश खराडे, संदेश साबळे, प्रसन्न होले, पार्थ महाजन, ज्ञानेश्वर भांड, जयेश शहा, काजळ गोडसे, पल्लवी विधाते, सिद्धी चाबुकस्वार, प्रीती बिराजदार आदींसह बहुसंख्य स्वामी भक्तांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. rokhthok santpandhari news, Pune.